Nangaon Khandeshwar तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या घटना घडत होत्या. मात्र चोरट्यांचा कोणताही प्रकारचा सुगावा लागत नसल्याने पोलिसांना चोरट्यांना पकडण्याचे आव्हान उभे झाले होते. म्हणून amravati जिल्ह्यात मोटारसायकली चोरीला प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन यांच्या विशेष पथकाला नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनला एक एप्रिल रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर आरोपी दत्ता राजेश वानखडे वय बावीस वर्ष याचा तपास घेऊन पाच मोटारसायकलीसह रंगेहात पकडण्यात आले. आरोपीने पुलगाव वर्धा परिसरासह इतर परिसरात मोटारसायकली चोरल्याचे कबूल केले असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे व आरोपीवर भादवीचे कलम तीनशे एकोणऐंशी गुन्हा दाखल करून सदर आरोपीला न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. ही मोहीम पोलीस अधीक्षक amravati ग्रामीण डॉक्टर हरिबालाजी एन, अपर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी पूनम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नांदगाव खंडेश्वर हेमंत ठाकरे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सलीम चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कुमार कांबळे, police Naik Vivek Rane, police Naik Rajendra Kakade, police constable Sadashiv Devkate, police constable Roshan Chavan यांनी पूर्ण केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कुमार कांबळे हे करीत आहेत. उत्तम ब्राह्मणवाडे, सागर सवालाखेसह umesh चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.